नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये एकूण किती विद्यार्थी भाग घेतात या संदर्भाने माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण मागील 3 वर्षाचा डाटा पाहणार आहोत. तसेच यावर्षी एकूण किती विद्यार्थी या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी भाग घेऊ शकतात ही देखील माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वपूर्ण होणार आहे. यामुळे तुम्हाला कळेल की महाराष्ट्रामध्ये या कोर्सेससाठी कॉम्पिटिशन कशा प्रकारे असेल. तर व्हिडिओ काळजीपूर्वक पाहत राहा व इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. त्यासोबतच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी आणि पालक आपले व्हिडिओज पाहतात, परंतु त्यांनी अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. तर या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांनी लवकरात लवकर Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेट्स सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवर मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण मागील वर्षीचा डाटा पाहू. neet UG 2024 प्रवेश प्रक्रियेमध्ये महाराष्ट्रात एकूण किती विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता? MBBS, BDS तसेच BMS आणि BHMS या कोर्सेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी मागील वर्षी एकूण किती विद्यार्थी राऊंडमध्ये उतरले होते ही माहिती आता आपण या ठिकाणी पाहू शकतो. ही जी काही रजिस्टर्ड कॅन्डिडेटची लिस्ट आहे ही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 26/8/2024 रोजी पब्लिश करण्यात आलेली होती. या लिस्टला जर आपण सर्वात खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मागील वर्षी जवळपास 55,781 विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेशासाठी नोंदणी केलेली होती व जो शेवटचा विद्यार्थी होता त्या विद्यार्थ्याची तुम्ही या ठिकाणी नीट ऑल इंडिया रँक पाहू शकता. या विद्यार्थ्याची जी ऑल इंडिया रँक आहे ती होती 13,95,925 व एकूण 55,781 विद्यार्थ्यांनी मागील वर्षी मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला होता.
त्यानंतर जर आपण नीट UG 2023चा विचार केला तर या प्रवेश प्रक्रियेमध्ये साधारण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 48,342 विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला होता व जो शेवटचा विद्यार्थी होता त्याची ऑल इंडिया रँक होती 12,22,148. तसेच नीट UG 2022चा जर आपण विचार केला तर यावर्षी 47,144 एवढ्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामध्ये या कोर्सेससाठी नोंदणी केलेली होती व जो शेवटचा विद्यार्थी होता त्याची जी ऑल इंडिया रँक होती ती होती 17,64,525. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे मागील 3 वर्षाचा जो काही डाटा आहे तो आपण पाहिलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहिलंच की मागील वर्षी किती विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली होती व त्यापूर्वी किती विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतला होता. जर आपण यावर्षीचा अंदाजा काढला तर यावर्षी साधारण महाराष्ट्रामध्ये 50,000 ते 55,000 विद्यार्थी नोंदणी करू शकतात आणि ही नोंदणी स्टेट कोटाच्या काउन्सिलिंगसाठी असेल, म्हणजेच MBBS, BDS तसेच BMS व BHMS या प्रवेशाकरिता यावर्षी 50 ते 55 हजार विद्यार्थी भाग घेऊ शकतात. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना यावर्षीच्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. सध्या आपले पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमार्फत आपली संपूर्ण मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची असेल अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. अन्यथा या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा, त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने सर्व माहिती दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.